नमो बुद्धाय. सर्वांना सप्रेम JayBhim. आणि आज आपण बघणार आहोत जातक क्रमांक तीन मधली कथा seruvani jatak. जातक कथामध्ये दोन हिस्से असतात. एक हिस्सा असतो जो भगवान गौतम बुद्ध यांच्या काळात होतो आणि एक दुसरा हिस्सा जो असतो कथेचा तो जेव्हा भगवान गौतम बुद्ध हे जेव्हा बोधिसत्व होते त्यावेळेसच्या मागच्या जन्मातला असतो. भगवान बुद्ध निरुत्साही दुःखी भिक्षूला बघून म्हणतात, तू एवढ्या छान संघामध्ये राहूनही निरुत्साही आहे, असाच राहिला तर पूर्वजन्मीच्या सेरुवानीसारखा दुःखाला प्राप्त होशील. म्हणून उत्साही आणि प्रयत्नशील राहा. मग सर्व भिक्षू सुद्धा भगवान बुद्ध यांचं बोलणं ऐकतात आणि भगवान बुद्ध यांना विचारतात, भगवान आम्हाला समजलं नाही, पूर्वजन्मातील सेरुवानी कोण होता आम्हाला नाही समजलं, कृपया तुम्ही सांगसाल का? असं भगवान बुद्धाला भिक्षू लोक विनंती करतात. मग भगवान बुद्ध त्या भिक्षूंना ही JatakKtha सांगतात. पूर्व काळामध्ये सेलिव राष्ट्रामध्ये एका वाणी कुटुंबात बोधिसत्वाचा जन्म होतो आणि ज्या परिवारामध्ये त्यांचा जन्म होतो त्या परिवाराचा व्यवसाय व्यापारी असतो. जसं आजचे फेरीवाले घरी घरी जाऊन काही विकतात त्याचप्रमाणे ते व्यापारी विकायचे. जेव्हा तो छोटा मुलगा मोठा होतो तेव्हा तो सुद्धा व्यापारात निपुण होतो आणि तो बोधिसत्व व्यापारी तो खूपच तेजस्वी व सुंदर व दयाळू होता. तो गावोगावी जाऊन जुने सामान घेऊन नवीन सामान द्यायचा. तो बोधिसत्व खूपच इमानदार व प्रामाणिक असतो. एके दिवशी मग तो बोधिसत्व व्यापारी अंधपूर नावाचे गाव असते तिथे तो व्यापारी जायचं ठरवतो आणि त्याच्यासोबत एक दुसरा सुद्धा एक व्यापारी असतो, खूप लालची आणि रागीट स्वभावाचा असतो. त्या गावामध्ये हे दोघं नावेमध्ये जातात आणि नदीमधून नाव जात असताना दोघे एकमेकांसोबत बोलतात आणि असं खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण असते आणि दोघेही त्या गावात पोहोचतात. गावात पोहोचल्यावर ते दोघे जण बघतात घराकडे जाणारे खूप रस्ते असतात. मग ते ठरवतात, तू या रस्त्याने आधी जा, मग थोड्या वेळानंतर मी त्या रस्त्याने जाईल, नंतर मी ज्या रस्त्याने जाईल थोड्या वेळाने तू त्या रस्त्याने यायचं, असे ते दोघे फेरीवाले ठरवतात. आणि मग ते दोघेही व्यापारी घरोघर फिरून जुने सामान घेऊन नवीन सामान द्यायला सुरुवात करतात. आणि त्या गावात एक श्रीमंत सावकाराचं घर सुद्धा असते, परंतु ते आता श्रीमंत राहिले नाही. त्या घरामध्ये आता आजी व तिची नात राहायची. त्यांचा काही कारणामुळे सर्व धनाचा नाश झालेला असतो. त्या घरात एक सोन्याचं ताट सुद्धा असते, पण धूळ आणि मळाने भरलेल्या त्या ताटाला कोणीही सोन्याचं म्हणून ओळखत नाही. त्यामुळे त्या आजीला व मुलीला कळतच नाही की ते सोन्याचं आहे. तो कपटी लालची व्यापारी त्याच गल्लीत येतो आणि मोठ्या आवाजात म्हणतो, मोती घ्या, माळ घ्या, जुने सामान द्या, नवीन घ्या, असं तो व्यापारी म्हणतो. हा आवाज आजीला व मुलीला ऐकायला जातो. मग मुलगी आजीला म्हणते, मला त्या फेरीवाल्याकडून काही मोती किंवा दागिना घ्यायचा आहे. आजी म्हणते, आपल्याकडे पैसे नाहीत ग, कसं घेणार? मुलगी म्हणते, अगं आपल्या घरातलं जुनं ताट आहे ना, ते देऊन आपण काही घेऊ शकतो त्यांच्याकडून. मग त्या व्यापाराला आजी आणि मुलगी ताट दाखवते आणि विचारतात, काही छोटा दागिना द्याल का या जुन्या ताटात? तो व्यापारी ते ताट बघतो आणि त्याला कळते हे तर सोन्याचं ताट आहे. पण तो मनात विचार करतो, आपलं सगळं सामान दिलं तरी याचं मूल्य नाही होणार. तरी तो व्यापारी त्या आजी व त्या मुलीला खोटं सांगतो, हे तर साधं ताट आहे, याचं काय येईल, अर्धा मास पण येणार नाही. मास म्हणजे त्या काळचं चलन होतं. आणि आजी व मुलीला सांगतो, या ताटात काय येणार, हे ताट तर कोणी नाही घेणार. आणि असं म्हणून तो ताट जमिनीवर रागाने फेकून देतो. ताट फेकून तो निघून जातो आणि मनात विचार करत असतो, थोड्या वेळाने मी पुन्हा येईल, छोटासा दागिना देईल आणि ताट हे सोन्याचं ताट मी घेऊन जाईल. असा विचार करून तो लालची व्यापारी तेथून निघून जातो. मग त्याच गल्लीत बोधिसत्व व्यापारी येतो आणि आपल्या मधुर आवाजात म्हणतो, मोती घ्या, दागिने घ्या, जुने सामान द्या, नवीन घ्या. मुलगी आजीला म्हणते, आजी हा फेरीवाला दुसरा आला आहे, आपण ह्या व्यापाराला आपल्या घरातलं तेच जुनं ताट देऊ आणि त्या बदल्यामध्ये मला दागिना माळ घेऊ. आजी म्हणते, पहिल्या व्यापाराने कसं वागलं पाहिलंस ना, याने पण आपल्याला अपमानित केलं तर काय करणार. पण मुलगी म्हणते, याचा आवाज खूपच मधुर आहे, चेहरा तेजस्वी आहे आणि दयाळूपणा जाणवतो, आपण याला ताट दाखवू. मग त्या बोधिसत्व व्यापाराला आजी आणि ती मुलगी ताट दाखवते आणि तो बोधिसत्व व्यापारी पाहता क्षणी ओळखतो की हे ताट सोन्याचं आहे आणि आजी व त्या मुलीला म्हणतो, हे तर ताट सोन्याचं आहे, माझ्याजवळील पूर्ण सामान जरी दिलं तरी याचं मूल्य होणार नाही. तो म्हणतो, माझ्याकडे पाचशे कलाक्षण आहे. कलाक्षण म्हणजे त्या काळचे ते पैसे आणि सामान आहे, पण हे ताट त्यापेक्षाही मूल्यवान आहे. हे ऐकून आजी मुलगी अचंबित होते आणि त्या बोधिसत्व व्यापाराला म्हणते, आधीचा व्यापारी म्हणत होता की याला काहीच किंमत नाही, तो तर हे ताट फेकून गेला. बोधिसत्व व्यापारी म्हणतो, त्याला हे समजलं नसेल की हे सोन्याचं ताट आहे. मग बोधिसत्व व्यापारी आपल्या जवळचं सर्व सामान, सर्व पैसे त्या आजी व मुलीला देऊन देतात आणि फक्त म्हणतात, नावेतून घरी जाण्याकरिता मला तुम्ही फक्त आठ कलाक्षणं द्या त्यापैकी आणि माझा तराजू मला द्या. त्या वृद्ध आजी आणि मुलगी आनंदाने म्हणतात, तुम्ही भले माणूस आहात, इमानदार आहात, हे ताट घ्या. मग बोधिसत्व व्यापारी ते सोन्याचं ताट घेऊन नदीच्या किनाऱ्याकडे जायला निघतात आणि नदी किनाऱ्यावर पोचल्यावर नावेमध्ये बसून तेथून बोधिसत्व व्यापारी घराकडे जाण्यासाठी निघतात. काही वेळाने तोच लालची व्यापारी पुन्हा त्या आजी व मुलीच्या घराकडे येतो आणि तो त्या आजीला व मुलीला म्हणतो, ते ताट मला द्या, मी काहीतरी देतो तुम्हाला. पण मुलगी म्हणते, तुम्ही तर फसवायला आलात, एक देवतासारखा वाणी व्यापारी आला आणि योग्य दाम देऊन गेला, तुम्ही खूपच लालची आहात. हे ऐकून लालची व्यापारी संतापतो. त्याला खूप राग येतो. लाख रुपयाचं नुकसान झालं माझं, असं म्हणत म्हणत तो जोरजोराने ओरडायला लागतो रागात. आणि रागाने द्वेषाने नदीकडे पळत जातो. त्याच्या क्रोधाने तो लालबुंद होतो. नाव पाहतो, नाव तर खूप दूर गेलेली असते. मग तो रागाने, द्वेषाने, क्रोधाने जोरजोराने आरडाओरड करतो. माझं लाखोचं नुकसान झालं, माझं लाखोचं नुकसान झालं, मी तुला सोडणार नाही, मी तुला सोडणार नाही, असा तो तिथे मोठमोठ्याने आरडाओरड करतो. आणि तेवढा आरडाओरड करतो की त्याचं हृदय फाटते. तिथेच नदी काठावर त्या तोंडातून रक्त येते. रक्त आल्यानंतर तो खाली पडतो आणि तिथेच आपला प्राण सोडून देतो. तिथेच तो मरण पावतो. अशा द्वेषभावनेने, क्रोधभावनेने मनात ठेवून तो मृत्युमुखी पडतो. मग भगवान भिक्षूंना म्हणतात, तो जो चांगला व्यापारी असतो, ज्याला जे सोन्याचं ताट मिळते तो मी होतो. आणि तो लालची व्यापारी देवदत्त होता. तेव्हापासून जन्मोजन्मीचं देवदत्त माझ्यावर वैरभावना ठेवून जन्म घेत राहिला आणि प्रत्येक जन्मात मला त्रास देत राहिला. या जन्मात सुद्धा देवदत्त भिक्षू होता, पण त्याने मला मारण्याचे अनेक प्रयत्न केले आणि शेवटी तो अजीवी नरकात गेला. ही कथा सांगून भगवान बुद्ध चार आर्यसत्य सांगतात. हे भिक्षूंनो, या संसारात दुःख आहे. हे दुःख त्याला कारण आहे. हे दुःख थांबवणं शक्य आहे आणि ते थांबवण्यासाठी मार्ग देखील आहे. हीच आहे चार आर्यसत्याची समज. पहिलं सत्य दुःख आहे. जन्म, म्हातारपण, रोग, मृत्यू, प्रिय लोकांशी संपर्क, प्रिय लोकांशी वियोग. दुसरं सत्य आहे या दुःखाला कारण आहे. तृष्णा जे सर्व दुःखांचं मूळ आहे. तिसरं सत्य आहे दुःखाचं निरोधन शक्य आहे. त्या तृष्णेचा नाश आपण करू शकतो. आणि चौथं सत्य आहे आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग आहे. ज्या व्यक्तीला हे चार आर्य सत्य समजतात त्याच्या आयुष्याला खरा अर्थ प्राप्त होतो आणि तो व्यक्ती आर्य अष्टांगिक मार्गाचा अवलंब करून महापरिनिर्वाणास प्राप्त होतो. असा भगवान बुद्धाचा पवित्र उपदेश ऐकून तो निरुत्साही भिक्षू अरहंत पदास प्राप्त होतो, अरहंत होतो आणि बाकीच्या भिक्षूंना सुद्धा फल प्राप्त होते. तसेच ही कथा ऐकणारे श्रद्धावान उपासक तथा उपासिका व श्रोता वर्ग, भगवान बुद्धाच्या प्रतापानं सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांना सुख प्राप्त हो, सर्वांच्या कुशल इच्छा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण हो, सर्वजण दुःखमुक्त हो. साधू साधू साधू. नमो बुद्धाय.